नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार या ठिकाणी आठ हजार पार. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या नव्वद दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा येत्या नव्वद दिवसात कापसाच्या भावावर होऊ घातलेला परिणाम व या परिणामामुळे मग सध्याच्या स्थितीत कापसाचा बाजारभाव हा पुढील नव्वद दिवसात काय आठ हजार पार होऊ शकतो अथवा नाही, या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर कापूस आहे त्या परिस्थितीत आणखीनच दबावात गेलाय. जेव्हापासून यू एस डी एचा अहवाल आला की जागतिक कापूस उत्पादनात दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला वाढ दिसत आहे, या अहवालानंतर जागतिक कापूस बाजारभाव जे की अगोदरच दबाव होत दबावात होते त्यावर आणखीन दबाव आला.
आणि सध्याच्या कंडिशनला कापूस सदुसष्ट सेंटच्या खाली गेलाय. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या भावातील या परिस्थितीचा परिणाम देशांतर कापूस भावावर सुद्धा होणार, कारण आजच्या कंडिशनला बाहेरील देशातील कापसाचे बाजारभाव देशातील कापसाच्या बाजारभावापेक्षा अत्यंत स्वस्त आहेत. जिथं भारताचा कापूस बाजारभाव सात हजार प्रति क्विंटल आहे, तिथं आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाहेरील देशातून कापूस आयात केली, अकरा टक्के आयात शुल्क देऊन सुद्धा तरी देखील देशात कापसाचा जो बाजारभाव आहे तो महाग आहे. यामुळे भविष्यात कापसाचा भाव मोठ्या प्रमाणात वाढेल याची शक्यता अत्यंत कमी आहे. याचा अर्थ येत्या नव्वद दिवसात देशातील बाजारात कापसाचा भाव आठ हजार होण्याची शक्यता अत्यल्प आहे. म्हणजे कापूस येत्या नव्वद दिवसात आठ हजार होणार नाही. मग अशा परिस्थितीत आपण कापूस विक्री कधी आणि कशी करायची? तर मला वाटतंय कापसाच्या भावातील तेजी ही जास्त काळ नाही. यामुळं आपण एकच काम करायचं, हमी भावावर सरकारला सी सी आयला कापूस विक्री करून टाका आणि जिकडं तिकडं करून टाका, डोक्याला ताण घेऊ नका, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील कापूस बाजारभाव प्रचंड दबाव आला हे तितकं खरं आहे. देशात कापूस उत्पादन कमी असून सुद्धा कापसाचा दबाव भाव दबावात राहणार ही सध्याची परिस्थिती. तर भविष्यात देशातील बाजारभाव जो कापसाचा असणार तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.